Shri Gurudev Datta. मित्रांनो, तुम्हालाही ब्रह्ममुहूर्तावरती जाग येत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्त हे फक्त एक वेळ नाही तर जीवनातील खूप मोठं रहस्य आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की फक्त ऋषीमुनी नाही तर सर्व देवी देवता या वेळेला इतकं महत्त्व का देतात? ही वेळ एक चमत्कारी वेळेपेक्षा कमी नाही. ज्या वेळेला देवी देवता ऋषीमुनी सुद्धा एवढे महत्त्व देतात ती वेळ तुमच्यासाठीही किती महत्त्वाची ठरू शकते त्याचा तुम्ही विचार करू शकता. जर या वेळेचा तुम्ही योग्य तो वापर केला तर तुमची जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुम्ही शून्यापासून करोडपती सुद्धा बनवू शकता. एवढे महत्त्व या वेळेचे आहे. रात्रीची एक झोप झाल्यावर काही वेळा पहाटे किंवा मध्यरात्री जाग येते. काही वेळा अचानक एखादं स्वप्न पडून किंवा काही आवाजामुळे झोप मोडते. कधीतरी असं होत असेल तर त्यामागे सामान्य कारण असू शकतं. मात्र ठराविक वेळी किंवा ठराविक प्रहरामध्ये जाग येत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. जुन्या काळात लोक भल्या पहाटे उठत असतात. ऋषीमुनी वगैरे ब्रह्ममुहूर्तावर उठून त्यांची कामं करत असतात. ब्रह्म म्हणजे ज्ञान आणि मुहूर्त म्हणजे कालावधी. ज्ञान समजून घेण्यासाठी ब्रह्ममुहूर्त हा सर्वोत्तम काळ आहे. ब्रह्ममुहूर्ताची वेळ अंदाजे पहाटे 3:30 ते 5:30 दरम्यान असते. एक मुहूर्त 48 मिनिटांचा असतो. ब्रह्ममुहूर्त सूर्योदयाच्या अगदी 2 मुहूर्त आधी सुरू होतो, म्हणजेच तो सूर्योदयाच्या 1 तास 36 मिनिटे आधी सुरू होतो आणि त्याच्या 48 मिनिटे आधी संपतो. आपल्याला माहिती आहे की सूर्योदयाचा वेळ ऋतू आणि भौगोलिक स्थानानुसार बदलतो, म्हणून ब्रह्ममुहूर्त देखील त्यानुसार बदलतो. ब्रह्ममुहूर्त हा कालावधी देवी देवतांचा कालावधी समजला जातो. सृष्टीतही नीरव शांतता पसरलेली असते. चित्त एकाग्र होऊ शकतो. पहाटे यावेळी जर तुम्हाला नेहमी जाग येत असेल तर उठून तुमच्या इष्ट देवतांची पूजा करा. काही शक्ती तुमच्याकडे येण्याची वाट पाहत असू शकतात, त्यामुळे या काळात तुम्ही देवांची आराधना करावी. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व आहे. ब्रह्म म्हणजे परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे वेळ. या काळात शरीरात नवीन ऊर्जा असते, उत्साह असतो, विशेष करून सकारात्मक ऊर्जा असते. या काळात सगळे देवी देवता पृथ्वीवर भ्रमण करत असतात असे मानले जाते. त्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी पूजा किंवा आराधना करण्याचा सल्ला दिला जातो. या ब्रह्ममुहूर्तावर जर का तुम्हाला रोज जाग येत असेल तर ही साधी गोष्ट नाही. तुम्ही उठून देवाची आराधना करावी अशी यामागे इच्छा देवाची असू शकते.
काही शक्ती तुम्हाला मिळाव्यात म्हणून तुमची वाट पाहत असू शकतात. ही निसर्गातील सकारात्मक स्पंदन असतात. त्याद्वारे तुम्हाला सुख, समृद्धी, धन, धान्य प्राप्त होते. म्हणून या काळात जाग आली तर देवताचं नामस्मरण करावं, त्यांच्या साधनेत वेळ घालवावा. ब्रह्ममुहूर्ताचे तुम्हाला उत्तम महत्त्व कळण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती शांतपणे ऐका. एका खेड्यात हरिदास नावाचा साधा शेतकरी राहत होता. तो फार मेहनती आणि प्रामाणिक होता, पण काही वर्षापासून त्याचे काम बिघडत होते. पीक येईना, कर्ज वाढत होते आणि मनात निराशा भरून राहिला होता. एके दिवशी तो आपल्या गुरुजीकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, माझ्या आयुष्यात काहीही चांगलं घडत नाही. मी खूप मेहनत करतो, पण काहीच फळ नाही. गुरुजी शांत हसले आणि म्हणाले, हरिदास, तू रोज सूर्योदयाच्या आधी उठतोस का? नाही गुरुजी, हरिदास म्हणाला, मी सकाळी 8 पर्यंत उठतो. गुरुजी म्हणाले, मग उद्यापासून ब्रह्ममुहूर्ताला उठ, म्हणजे पहाटे 4 वाजता. फक्त 21 दिवस तू फक्त उठ आणि ध्यान कर, चांगले विचार कर, दिवसाची सुरुवात ताज्या मनाने कर. हरिदासाने गुरुजींचं ऐकलं. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला, पण तो चिकाटीने दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठू लागला. पहाटेचा तो शांत वेळ, पक्ष्यांचे आवाज, थंडगार हवा आणि मनातली नवीन ऊर्जा त्याचे जीवनच बदलू लागले. त्याचे विचार सकारात्मक झाले. त्याने पुन्हा शेतात नवे प्रयोग सुरू केले आणि त्याचं पीक भरपूर द्यायला लागले. 21 दिवसांनी तो पुन्हा गुरुजींकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, ब्रह्ममुहूर्ताने माझं संपूर्ण जीवन बदललं. गुरुजी म्हणाले, कारण ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवाचा वेळ असतो, ज्यावेळी संपूर्ण सृष्टी शांत असते, ऊर्जा शुद्ध असते आणि आत्मा परमात्म्याशी जोडला जातो. तात्पर्य, ब्रह्ममुहूर्त म्हणजे फक्त एक वेळ नाही, ती एक संधी आहे स्वतःला शोधण्याची, बदल घडून आणण्याची आणि जीवनात नवीन ऊर्जा भरण्याची. दररोज ब्रह्ममुहूर्तावर जागे व्हा, आयुष्य बदलेल. ज्या व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते नेहमी फ्रेश व टवटवीत असतात. सोबतच त्यांना निसर्गाचा पुरेपूर आनंद उपभोगता येतो. म्हणूनच जर तुमची सुद्धा झोप पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात. तसे तर सर्वच लोकांचा शास्त्रात दिलेल्या गोष्टीवर विश्वास नसतो. बरेच जण त्याला अंधश्रद्धा समजतात, परंतु आपल्याला हे लक्षात घ्यायला हवे की शास्त्रात सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी असते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच प्रभूंचरणी प्रार्थना. धन्यवाद.